करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. ज्याप्रमाणे आपल्या वाटेला सुख आणि आपल्या वाटेला दुःख जीवनामध्ये येतच असतात, परंतु जो आपल्यावर अन्याय करत असतो ना जाणून बुजून, त्याला जीवनामध्ये आयुष्यामध्ये कधीच सुख प्राप्त होत नाही. मग का म्हणून आपण स्वार्थीपणा आपल्यामध्ये असला पाहिजे? अजिबात बाळगता कामा नये. एखादं कार्य करायचं आहे तर उत्तमतेने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य प्रकारे ते काम पूर्ण करायला हवं. आपल्यामध्ये जो अभिमान आहे, गर्वपणा आहे, तो बाजूला सारून जे आपल्याला कार्य दिलेलं आहे त्या कामामध्ये ते सर्व कार्य पूर्ण करता आलं पाहिजे. मग दुःख येऊ दे किंवा सुख येऊ दे, परंतु स्वतःच्या सार स्वार्थासाठी इतरांचा आपण वापर करत असतो, हे चुकीचं आहे ना. स्वतःच्या बघा प्रत्यक्षपणे मदतीसाठी इतरांना आपण त्रास देत असतो, मग आपल्या आयुष्यात कधीच सुख आपल्याला प्राप्त होणार नाही. शेवटी कायम दुःखच. कारण आपला देह पहावे आपणासी आपण. आपल्याला कोणतंही प्रोजेक्ट असेल, कोणतंही काम करायचं असेल तर ते काम करत असताना आपण दुसऱ्यांची मदत घेऊन कार्य करत असतो आणि ते काम पूर्ण झाल्यावर ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे ना त्याला आपण विसरतो. मग आपलं काम पूर्ण झालं हे लोकांना दाखवण्यासाठी आपण आपला मोठेपणा दाखवत असतो, आपला स्वार्थीपणा आपण दाखवत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी मदत केलेली आहे त्याला आपण विसरतो. म्हणजे आयुष्यात कधीच आपल्याला सुख प्राप्त होणार नाही. ते आपल्यालाच माहीत आहे की त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, परंतु आपण जाणून बुजून काय करत असतो, त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु शेवटी आपल्या वाटेला दुःखच येत असतं. बरोबर आहे की नाही? म्हणून स्वार्थासाठी कधीही कोणाला त्रास द्यायचा नाही.
शेवटी काय मिळणार आहे आयुष्यात? प्रत्येकाकडून आपण जर पाहायला गेलो तर आपल्याकडून गैरसमज हे ऐकू देत नाही. आता गैरसमज कशामुळे होत असतं? काहीतरी कोणी सांगितलं की आपण क्लिअर स्पष्टपणे न ऐकल्यावर काय होतं, गैरसमज होत असतात. डोळ्यांनी बघा, प्रत्यक्षपणे जे पाहायचं आहे ते आपण नजरेआड करतो आणि गैरसमज होत असतात. म्हणून अहंकार हा सत्य पाहू देत नाही. आपल्याला वाटतं की माझ्यासारखं कोणीच हुशार नाही आहे, परंतु जे कोणी प्रतिष्ठित व्यक्ती आपल्याला, वयाने मोठे असणारे व्यक्ती आपल्याला कोणीतरी सांगत आहे तर ते प्रत्यक्षपणे आपण ऐकलं पाहिजे, डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे बघा, पत्नीला पतीची साथ असेल, संसारामध्ये असू दे, प्रपंचामध्ये असू दे, तर ती छोट्याशा घरामध्ये सुद्धा संसार उत्तम प्रकारे करू शकते. एखादं मातीचं घर आहे, एखादं छोटंसं कौलारू घर आहे, पत्र्याचं शेड आहे, त्यामध्ये सुद्धा उत्तमतेने राहून संसार करू शकते. पण जर पतीची साथ, प्रेम आणि आदर जर नसेल ना, तर तिच्यासमोर तुम्ही जरी टॉवर बांधून राहिलात, बंगल्यामध्ये जरी तुम्ही राहायला गेलात, तरी संसार तुमचा सुखाचा होणार नाही. बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे? ठेविले तैसे चिरावे, असू द्यावे समाधान. म्हणून मोठेपणा नसावा. आहे तितके देवाचे. घमंड आपल्यामध्ये नसलाच पाहिजे, कारण एक दिवस जी परिस्थिती आपल्याला प्रत्यक्षपणे दर्शवते ना, एक ना एक दिवस आपल्याला बघा, आपण सुख आणि दुःख हे पाहतच असतो, परंतु एक दिवस परिस्थितीतून दरिद्र असलेल्या माणसाची परिस्थिती नक्कीच सुधारून जाईल, पण विचारानं दरिद्र असलेल्या माणसाची कधीही सुधारत नाही. आपली परिस्थिती चांगली असो किंवा वाईट असो, आपले दिवस हे उत्तमाचेच असणार आहेत, परंतु विचार हे उत्तमाचे असले पाहिजेत, चांगल्या प्रकारे विचार असले पाहिजेत. जर विचार उत्तमाचे नसतील तर शेवटी परिस्थितीसुद्धा आपल्याला साथ देत नाही. शेवटी आपल्या वाटेला दुःख का येतं असतं?
आई वडील बघा प्रत्यक्षपणे गुरु समान आहेत. आई वडील शिकलेले नसले पण जगायचं कसं हे आई वडीलच आपल्याला शिकवत असतात. उत्तम प्रकारे संस्कार दिले जातात, शिकवण प्राप्त करून दिली जाते. बरोबर की नाही? आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे आई. परंतु दोनाचे चार हात झाले की आपण बघा प्रत्यक्षपणे सगळ्या चिंता मिटल्या हा गैरसमज आहे. परंतु ज्या परिस्थितीतून, ज्या हालाकीतून आपल्या आईवडिलांनी दिवस काढलेले आहेत ते आपण विसरून गेलेलो आहोत. जी आपली भावनिक, मानसिक बघा जी विचार करण्याची पद्धत आहे, सगळं काही शब्दावरती चालू आहे. शब्द हे उत्तमच असले पाहिजे. आपण एखाद्याचं मन पूर्णपणे काय करत असतो बघा, एखाद्याला डायरेक्ट बोलून जातो, बोलून गेलो की नंतर मग विचार करत बसतो. परंतु ज्या व्यक्तीला फक्त पाहिल्यावरच आपलं मन प्रसन्न होतं ना, त्या व्यक्तीशी आपलं मागच्या जन्माचं काहीतरी ऋणानुबंध असतं. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना आपल्याला जे विचार असतात बघा, आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतात, आपल्याला मन कुठेतरी हलकं करायचं तर आपण कोणाशी तरी आपण शेअर करत असतो. त्याच्याशी बोलल्यावर आपल्याला मन हलकं होत असतं, म्हणजे ऋणानुबंध घट्ट होत असतात. आपण सर्वांशी शेअर नाही करत, बरोबर की नाही? आपले काही सुख असतील, दुःख असतील, त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण एकमेकांना शेअर करत असतो. परंतु अशी कोणीतरी व्यक्ती असते की त्यासमोर बोललं की मन प्रसन्न वाटत असतं, मन भरून येतं. नातं मोठी असतात बघा, नातं ही मोठी नसतातच, तर ते सांभाळणारी माणसं मोठी असतात. नातेवाईक जर बोलायला गेलो, बरोबर, काका काकी मामा मावशी याशिवाय दुसरा आपला परिवार आहे का? आजी आजोबा आई वडील, बाकी नातेही लहान आहेत. परंतु विचार जर केला तर सांभाळणारी माणसं मोठी असतात.
आपण एखाद्या व्यक्तीला आपण कसं बोलत आहोत, कारण प्रामाणिकपणा आपल्यामध्ये नाही आहे. कारण प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसं हमखास मिळत असतात. आता प्रामाणिकपणाने जरी काम केलं त्यावर शेवटी बक्षिसं आहेतच. आता बक्षिसं म्हणजे काय? तर समर्थ म्हणाले विरोध तर नक्कीच असणार, आणि आपल्या हातून जर कार्य उत्तमाचे घडत असतील ना तर नक्कीच लोक टीका करणारे प्रत्यक्षपणे आपल्यावर जाणून बुजून करत असतात. मग समजून जायचं, बरोबर की नाही? जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयंची कष्टात गेला तोची भला. कारण आयुष्य फुकट मिळत जरी असलं पण त्यासाठी नऊ महिन्यांची काळजी बघा प्रत्यक्षपणे आईच्या उदरामध्ये आपण जेव्हा असतो, आईच्या गर्भामध्ये जेव्हा असतो तेव्हा सांभाळ करणारा तोच आहे ना. आपल्याकडून जे काही कष्ट करून घेतलेले आहेत शेवटी करून घेणारा कोण आहे? म्हणून आयुष्य फुकट नाही मिळत हो, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे फूल असतं बघा, झाडावर असलं की त्या फुलाला किंमत आहे, परंतु त्या झाडावरून खाली फूल पडलं की पायदळी तुडवलं जातं. तसंच आहे आपला देह हा देवाशी एकरूप आहे, देवाशी घट्ट नातं त्याचं आहे. म्हणून तर मी ठेवी तो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. पण जर बघा प्रत्यक्षपणे त्याच्या स्मरणात नसेल, उपासनेत नसेल, भक्तिमयमध्ये नसेल, तर शेवटी त्याच्याशी एकरूप नाही आहे ना. मग शेवटी लोक तुडवणारच, कारण लोकमतांमध्ये अडकलेला आहे. आपण जर देवाच्या चरणी असू तर नक्कीच खुद्द भगवंताचं वचन म्हणजे श्रीमत. मग आता आपल्याला शोधायचं आपण कुठल्या मतामध्ये आपल्याला राहायचं आहे. त्रास देणारी लोक आहेतच, म्हणून आयुष्य उत्तमतेने जगता यायला हवं. माणसाची नीतिमय ही चांगली असेल, नीतिमत्ता चांगली असेल तर मनामध्ये कधीच भीती उरत नाही, बरोबर की नाही? आपण अजून भीती आपल्यामध्ये पाहत असतो. एखादं काम कोणी दिलं ना तर ती आपण जबाबदारी घेत नाही आहे, आणि जरी जबाबदारी घेतली तरी दडपण असतं. म्हणून जगण्याचा दर्जा हा आपल्या विचारांवर अवलंबून असतो. कसं जगायचं, कसं प्रामाणिकपणाने काम करायचं. भांडण पण कधी कधी चांगलं वळण घेत असतं. आपल्याला कळतं की समोरच्या मनात आपल्याबद्दल काय चालू आहे.
आपल्या घराच्या समोर बघा, लहान लहान मुलं खेळत असतात, त्यांचा आवाज, त्यांचा गोंगाट आपल्याला ऐकायला आला की आपण त्यांच्यावर ओरडतो, परंतु त्या ओरडण्याने आपण ओरडलेलो आहेत, परंतु ते ऐकतात. काही न ऐकणारे सुद्धा आहेत, परंतु काही जण ऐकतात की कोणीतरी बोलत आहेत, प्रतिष्ठित व्यक्ती कोणीतरी बोलत आहेत, त्यांचा मान राखला पाहिजे, बरोबर की नाही? आपण सुद्धा बघा, कोणी बोललं की आपण, बरोबर की नाही? तुम्ही ऐकत असाल, तुम्हा सर्वांना नमस्कार आहे. परंतु या देहासारखं बघा, कोणी बोललं की आपण त्याच्यावर लगेच डाऊट होतो, मला ही व्यक्ती का म्हणाली, बरोबर की नाही? म्हणून स्वार्थीपणा नसावा, अहंकारीपणा नसावा, गर्वपणा नसावा, नम्रता ही आपल्यामध्ये असलीच पाहिजे. दुसऱ्याबद्दल वाईट बोलण्यानं आपला चांगुलपणा कधीच सिद्ध होत नसतो. मग शेवटी आपण लोकांच्या नजरेतून उतरतो ना. दोन शब्द आपण त्यांच्यासमोर वाईट बोलत असतो, परंतु वाईट बोलण्याने आपल्याला लोक चांगले बोलणार आहेत का? नाही ना. मग त्यांच्या नजरेतून आपण उतरलेलोच आहोत. मरावे परी कीर्ती रूपे उरावे. काय कमावलंस मग? कीर्ती कुठे आहे? काहीच नाही. मग जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करता आली पाहिजे, कारण मनुष्य जन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नसतो. एकदा का जन्म प्राप्त झाला की पुन्हा पुनरपी संसारा येणे नाही. म्हणून ज्याप्रमाणे शब्दाला जी धार आहे ती दुसरी कुठे पाहायला मिळणार नाही. म्हणून शब्द उत्तम प्रकारे बोलता आले पाहिजे, प्रामाणिकपणाने आपला स्वभाव हा उत्तम रीतीने सादर करता यायला हवा. म्हणून आयुष्य उत्तमतेने जगायचं, कारण आयुष्य हेची रत्नपेटी आहे. या पेटीमध्ये सर्व काही सामर्थ्य प्राप्त करून घेतलेलं आहे. ते आपल्याला डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहायचं आहे, कानाने ऐकायचं आहे आणि त्याचद्वारे आपल्याला सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.